अमरावती मनपा क्षेत्रात हल्ली कचऱ्याचा विषय मोठ्या प्रमाणात गाजत आहे. अनेक प्रभागात कचऱ्याची ढिगारेमुळे नागरिक त्रस्त आहे. तर अनेक वर्षापासून एकाच व्यक्तीला कचऱ्याचा कंत्राट मिळत असल्यामुळे मनपा प्रशासन सुद्धा यावर अंकुश लावण्यास अपयशी ठरत आहे. अशात पुन्हा शहर काँग्रेसच्या वतीने चक्क कचरा माफिया संबोधून मनपा समोर जवाब दो आंदोलन केले. तीन नोव्हेंबर सोमवारी सकाळी मनपा प्रवेशद्वारासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मनपा प्रशासनाला जाग येत नाही, कमिशनकडे लक्ष दिले जात आहे, याकडे महायुती सरकार सुद्धा पाठबळ देत असल्याचा आरोप काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला. मनपा प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करून महायुती सरकार व मनपा प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर मिलिंद चिमोटे, विलास इंगोले, महिला अध्यक्षा जयश्री वानखडे यांच्यासह शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले.
जेव्हा निर्वाचित सदस्यांचं हे संपला कालावधी, त्याच्यानंतर इथल्या प्रशासकांनी आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकांनी मिळून संगनमत करून कचऱ्याचे ठेके दिले, ज्याच्यात मनुष्यबळाची अट काढून टाकली आणि सारं शहर या कचरा माफियांच्या ताब्यात दिलं. या कचऱ्याच्या ठेक्यातून दरवर्षी दहा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला जातो. आम्ही अतिशय अधिकृतपणे ही गोष्ट सांगतो. हा पैसा कोण खातो आहे याचा जबाब मागायला आज इथे मान बबलूभाऊ शेखावत जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वात, विलासभाऊ इंगोले, अशोकभाऊ डोंगरे यांच्या नेतृत्वात जवाब दो आंदोलन सुरू केलं. आणि आपण बघा अशी आहे, जेव्हा कोर्ट सांगते आहे की बा जर जे लोक या शहरातल्या पब्लिक हेल्थला न्यूसन्स तयार करून राहिले त्यांच्या विरोधात I P सीच्या टू सिक्स्टी एट कलम खाली गुन्हे दाखल करा, तरी प्रशासन त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही. कोण संरक्षण देऊन राहिलं, कोणाचा दबाव आहे यांच्यावरती? स्वतः प्रशासनाने दोन दोनदा त्यांना नोटीस दिल्या आणि त्याचा कंप्लायन्स जर कचरा माफिया करत नाही आहे, बेलगाम झालेली सारी व्यवस्था आहे, <clears throat> त्यांना लोकप्रतिनिधी संरक्षण देऊन राहिले. आणि कोर्टाने स्वतःहून हे म्हटलं, कोणी मागणी नव्हती केली, कोर्टाने सांगितलं, कारण कोर्टाच्या समोर जी पी I L आहे त्या पी I L मध्ये कोर्टाच्या समोर फोटोग्राफ दाखल झाले, परिस्थिती दाखल झाली, ते बघून कोर्टाने सांगितलं की जे लोक इथे कचऱ्याच्या संदर्भात हे करतायत, पब्लिक हेल्थ सोबत खिलवाड करतायत, त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा. आमची मागणी ही आहे, आम्ही आज जबाब मागणार आहे, आम्ही आज जबाब मागणार आहे आयुक्तांना की त्यांच्या विरुद्ध गुन्हे का दाखल झाले नाही. ते गुन्हे न दाखल होण्याचं कारण काय आहे? जे लोक साडेसात लाख दहा लाख लोकांच्या जीवाशी खेळून राहिले त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, त्यातून मोठा भ्रष्टाचार केला जातो, वर्षाच्या कोट्यावधी रुपये खाल्ल्या जातात. त्याचा जाब मागायला आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमचे अध्यक्ष आहेत बबलू भाऊ, विलास भाऊ आहेत.